नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो बाजारभावामध्ये आज काय चढ उतार झाला याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. महाराष्ट्रातील महत्त्वाचे market Nagpur market, Mumbai market, Akola market, त्याचबरोबर अहिल्यानगर मार्केट, पुणे मार्केट या सर्व मार्केटचा लेटेस्ट अपडेट. आज सर्वाधिक बाजारभाव पनवेल या ठिकाणी 6000 पर्यंत बाजारभाव गेलेला आहे प्रति क्विंटल. प्रति किलोप्रमाणे जर बघितलं आपण तर महाराष्ट्रात 50, 60, 70 रुपयाप्रमाणे आजच्या मितीला टोमॅटो मार्केट आहे. गेल्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारामध्ये जी चढ उतार झाला होता, आता आपल्याला थोडासा बाजारभाव सावरायला सुरुवात झालेली आहे. 50 रुपये ॲव्हरेज बाजारभाव सर्व ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील टोमॅटोसाठी सर्वात महत्त्वाचं मार्केट जे आहे Pune market, Ahilyanagar market, Nashik market, Amravati market, Nagpur market हे 5 ते 6 टोमॅटोसाठी सर्वात महत्त्वाचे मार्केट आपल्याला पाहायला मिळतात. आज सर्वसाधारण मार्केट नागपूरमध्ये 50 रुपये, पनवेलमध्ये 60 रुपये, अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, इतर सर्व ठिकाणी 40 ते 70 रुपयाच्या घरात बाजारभाव आहे. पहिलं मार्केट जे आहे कोल्हापूर मार्केट, आपल्याला आजचा बाजारभाव पाहायचा आहे. 428 क्विंटल या ठिकाणी आवक आलेली आहे. 1500 ते 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला कोल्हापूर शहरामध्ये पाहायला मिळत आहे. सरासरी दर 15 ते 25 रुपये आपल्याला कोल्हापूर शहरामध्ये दिसत आहे. यामध्ये आपण जर बघितलं इतर महत्त्वाच्या ठिकाणी संगमनेर 750 क्विंटल आवक आले, 1000 ते 3500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर शहरामध्ये. सरासरी दर 10 ते 35 रुपये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मुंबई मार्केट 2606 क्विंटल आवक आले, 2000 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई शहरामध्ये. सरासरी दर 20 ते 40 रुपये आपल्याला मुंबईमध्ये दिसत आहे. पनवेल मार्केट 990 क्विंटल आवक आले, 60 ते 65 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल मार्केटमध्ये. सरासरी दर 60 ते 65 रुपये आपल्याला पनवेलमध्ये पाहायला मिळत आहे. पुणे मार्केट 1942 क्विंटल आवक आले, 1000 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मार्केटमध्ये. सरासरी बाजारभाव 10 ते 30 रुपये आपल्याला पुणे या ठिकाणी दिसत आहे. नागपूर मार्केट 500 क्विंटल आवक आले, 3500 ते 5000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजचा नागपूर या ठिकाणचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी लेटेस्ट अपडेट आपण आज जाणून घेऊया. यामध्ये महत्त्वाचं मार्केट जे आहे याच्यामध्ये कोल्हापूर 2500, संभाजीनगर 3500, संगमनेर 3500, त्याचबरोबर खेड चाकण 4000, सातारा 3000, कळमेश्वर 4500, रामटेक 3000, अकलूज 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट बाजारभाव पुणे 3000, नागपूर 4500, वाई 4000, कामठी 4325, हिंगणा 4000, बारामती जळवती 3000, पनवेल 6500 रुपये, मुंबई 4000 रुपये प्रति क्विंटलचा आजचा बाजारभाव. मंगळवेढा 2800 रुपये, कामठी 4325, पनवेल 6500, सोलापूर 2700 रुपये, कराड 2500 रुपये, भुसावळ 3500 रुपये प्रति क्विंटलचा आजचा बाजारभाव आहे. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे मार्केट रेट. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.